सध्या फेसबुकचा वापर कोणी करमणुकीसाठी करतो तर कोणी आपल्या संपर्कासाठी, कोणी आपली जाहिरात करतो तर कोणी फेसबुकवर फक्त वेळ घालवतो. पण फेसबुकचा वापर निव्वळ मजेसाठी न करता त्याद्वारे सुंदर शहराचं चित्रीकरण करण्याचा प्रयत्न सावंतवाडीमधील एस एम प्रोडक्शन यांनी केला आहे. नेत्रसुखद सावंतवाडी आणि इथला मोती तलाव यांचं विहंगम चित्रीकरण साईनाथ मठकर, समीर नाडकर्णी, संकेत पाटकर यांनी करून अनेक पर्यटकांना सावंतवाडी दर्शनासाठी आकर्षित केले आहे. कोणतीही अपेक्षा न बाळगता केवळ शहराचं सौंदर्य प्रदर्शित व्हावं म्हणून केलेल्या या प्रयत्नाला रसिकांनी आणि नेटकरांनी भरभरून दाद दिली. केवळ हा काही तासातच दहा हजार लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आणि पाचशे लोकांनी हा व्हिडिओ इतरत्र व्हायरल करायला सुरुवात केली. आजही सावंतवाडीचे हे चित्रीकरण गाजत आहे आणि सावंतवाडीकर देखील तरुणांनी केलेल्या प्रयत्नांना मोठ्या मनाने भरभरून दाद देत आहेत.
Do you recall not long ago when you would walk on the sidewalk? Innocent, remember all we did was care for each other. But the night was warm, we were bold and young. All around the wind blows, we would only hold on to let go. Focus, fire gun, we need someone to lean on. Focus, fire gun, all we need is somebody to lean on. Focus, fire gun, we need someone to lean on. Focus, fire gun, all we need is somebody to lean on. What will we do when we get old? Will we walk down the same road? Will you be there by my side, standing strong as the waves roll over? And the nights are long, longing for you to come home. All around the wind blows, we would only hold on to let go. Focus, fire gun, we need someone to lean on. Focus, fire gun, all we need is somebody to lean on. Focus, fire gun, we need someone to lean on. Focus, fire gun, all we need is somebody to lean.